अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणाची सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या घरामध्ये ठेवल्या ना की आपल्या घरामध्ये vastudosh निर्माण होतो. आपण पाहिला असेल जेव्हा सणवार येतात, बघा दिवाळी असो, दसरा असो, नवरात्री असो, गणपती असो, जेव्हा सणवार जवळ येतात ना तेव्हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, या हिंदू संस्कृतीमध्ये सणांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि जेव्हा हे सणवार येतात ना तेव्हा आपल्या घरामध्ये आनंद निर्माण होतो. पण आपण हे सुद्धा पाहिलं असेल की कधीकधी आपल्या घरामध्ये आहे ना पूर्ण सण आपले दुःखदायक जातात, दुःखाचं सावट निर्माण होतं. पण अशा गोष्टी का घडतात बरं, याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? बघा आपण हेच या पूर्ण निरूपणामध्ये पाहणार आहोत. अशा कोणत्या वस्तू आहेत, अशा कोणत्या 13 वस्तू आहेत त्या आजच आपल्या घराबाहेर काढल्या पाहिजेत. कधीकधी आपण भक्ती करूनसुद्धा आपल्या जीवनामध्ये जर दुःख समाधान नसेल ना तर वास्तुदोषाचा उपयोग करावा लागतो, वास्तुदोषाचा आधार घ्यावा लागतो. आणि तेच या पूर्ण निरूपणामध्ये आपल्याला उत्तरं मिळणार आहेत. या नकारात्मक गोष्टी आहेत ना, या शक्ती संपूर्ण टाका. म्हणजे घराचा प्रत्येक भाग आहे तो नियमानुसार बनवणं अत्यंत आवश्यक आहे ना. म्हणून इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंसुद्धा हे खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू असतात ना, घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणं निर्माण होतात, घरात सतत दुरावा निर्माण होतो. आणि मग आपण एकमेकांना बोलू लागतो की परमेश्वरा, भगवंता, मी तुझी एवढी सेवा करतो, एवढी भक्ती करते, तरीसुद्धा माझ्या जीवनामध्ये समाधान का नाही, माझ्या जीवनामध्ये दुःख का आहे? असे अनेक प्रश्न भगवंताला विचारू लागतो. आणि मग भगवंतावरून आपली श्रद्धा बघा पूर्ण हटवून जाते. आपण उपासना करणंसुद्धा सोडून देतो, आपण भक्तिमार्गसुद्धा सोडून देतो, पण त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. म्हणून आपण कधी उपासना करून सोडू नये, आपण कधी भक्तिमार्ग सोडू नये, तो चालूच ठेवावा. पण शास्त्रानुसार हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, जर जर रस्ताच जर चुकीचा असेल तर तिथे दुःखसुद्धा निर्माण होणार. तिथे आपल्याला फास्ट जाता येईल का? कधीच जाता येणार नाही. पण काही रस्ते असतात ना, ते जवळचे सुद्धा असतात, पण त्यांचा मार्गसुद्धा शोधणं गरजेचं आहे. आणि हे आपल्याला शास्त्रानुसार आपण ही पूर्ण माहिती पाहत आहोत की आपण आपल्या घरात जर vastudosh असेल ना, तर आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत आणि आपल्या घरातून आपण काय बाहेर काढलं पाहिजे ते आपण आता पाहणार आहोत. बघा, म्हणून वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी आहेत ना, खूपच नकारात्मक ठरतात. म्हणून या गोष्टी आहेत ना, त्या कधीच घरात ठेवू नका. आता पहिली गोष्ट पाहूया, तुटलेली भांडी. ही तुटलेली भांडी आहेत ना, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी आहेत, ती दांडा तुटलेले कप आहेत. बघा, कधी कधी हे आपल्याला भरपूर आवडत असतात म्हणून आपण असेच ठेवतो, पण असे कप आहेत ना, घरामध्ये ठेवणं अतिशय चुकीचं आहे. यामुळं होतं काय, यामुळं घरामध्ये vastudosh निर्माण होतो. आणि अशी भांडी आहेत ती किचनमध्ये कधीही ठेवू नका. कारण का? कारण तुटलेली भांडी असतात ना, ती घरात गरिबी आणत असतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असं केल्यानं घरात भांडणं, कलह वाढतो आणि घरामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण होतं. असं म्हणतात की तुटलेली भांडी असतात ती संसारात ठेवल्यानं संसार ही फुटकाच होतो. बघा, आता दुसरी गोष्ट पाहूया. देवी देवतांना वाहिलेली फुलं असतात, ते नैवेद्य असतं, या गोष्टी असतात ना, त्या अनेक दिवस आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवल्या जातात. हे निर्मळले असताना ते वेळीच घराबाहेर टाकलं नाही तर घरात vastudosh निर्माण झाल्याशिवाय बघा काही गत्यंतर नाही. अशा गोष्टीमुळं घरात कटकटी, भांडणं, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर ते जळालेले काड्या असतात ना, तशाच घरांमध्ये दिवसांदिवस राहतात. त्याच्यामुळं जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी असते ती निर्माण होत असते. अशा जळालेल्या कांड्या आहेत ना, त्या वेळोवेळी फेकून देत चला. आता पाहूया तिसरी गोष्ट, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जात असतं. त्यामुळं पैसे येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात आणि घराच्या प्रगतीमध्ये अडथळेसुद्धा येतात. त्यामुळं वर्ष संपतात जुने कॅलेंडर असू द्या किंवा अनेक दुसरे कॅलेंडर असू द्या, ते गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणं, त्या जागी नवीन कॅलेंडर लावावं. त्यामुळं पॉझिटिव्ह ऊर्जासुद्धा निर्माण होते. आता चौथी गोष्ट पाहूया. आपण पाहिला असेल की प्रत्येक माणसाच्या घरावर त्या घराच्या दरवाजाला लिंबू किंवा मिरची बांधलेली असते. पण ही लिंबू मिरची असते ना, आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. कारण का? कारण लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते. कारण का, ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते. तिचे वेळेत विसर्जन करायला हवे, अन्यथा फायदा होण्याऐवजी ते तोटेच निर्माण होतात ना. म्हणून जर आपण लिंबू आणि मिरची बांधून जर आपल्यावरचं संकट जात असेल तर ते देवाला सुद्धा मान्य आहे का? तर असं काहीच नाही. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, कारण भक्तिमार्ग केला ना तर त्याच्यातच खरा देव आहे, नाहीतर दुसऱ्या गोष्टी अनर्थ निर्माण करत असतात. बघा, आता आपण पाचवी गोष्ट पाहूया. देवी देवतांचं भग्न पावलेल्या मूर्ती असतात, म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती असतात ना, फोटो घरात ठेवणं यांनी देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकही देवी देवताचा फोटो नसावा, म्हणजेच अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला ना तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये, कारण घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणं ते सुद्धा टाळावं. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यामध्ये किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरामध्ये मंदिर स्वयंपाकघरामध्ये कधीच देवघर असू नये. कारण का, कारण वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ मानलं गेलेलं आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरामध्ये लसूण किंवा कांदा इत्यादींचं प्रतिशोधात्मक अन्न तयार केलं जातं. त्यामुळं घरात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि त्यामुळं आपल्याच जीवनामध्ये अधोगती निर्माण होते. आता सहावा दोष पाहूया. गुलाब किंवा कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. यानं अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. कारण का, कारण ही सौभाग्याची रूपांतर आहेत ना, ते दुर्भाग्यामध्ये होतं. आजारपण पाठीशी लागतं, नको तिथे नको तेवढा खर्च होत जातो आणि आपल्याला समजतसुद्धा नाही या गोष्टी कशामुळं होत आहेत. म्हणून आपण आहेत ना, जर आपण उपासना करत असू, भक्तिमार्ग करत असू, पण आपल्या जीवनामध्ये जर भरपूर दुःख येत असेल ना, तर त्या दुःखाचं कारण शोधणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण हे vastudosh आहेत ना ते पाहत आहोत. कधीतरी ही गोष्ट आहे ना अंधश्रद्धा नाही, पण उपयोग करून नक्कीच पाहायला हवा. म्हणून आता सातवा vastudosh पाहूया की काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचं पान तोडल्यानंतर दूध येतं ना, म्हणजे पांढरं चीक निघतो, असं झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. बघा, आठवा गोष्ट पाहूया. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो. खरं तर घरात काच फुटणं अशुभ मानलं नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं अशुभ असतं. म्हणून फुटलेली काच आहे ना, ती घरात ठेवल्यामुळं नाना प्रकारच्या समस्या उद्भवत असतात आणि ही फुटलेली काच घरात ठेवल्यामुळं प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जीसुद्धा निर्माण होते आणि ही ऊर्जा असते ती चालू कामं बंद पाडते. प्रत्येक कामामध्ये अपयश येऊ लागतं. आणि घरामध्ये रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत ना, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील ना तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धुळक्यात पडलेल्या असतील ना, मात्र त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी सामावलेली असते. म्हणून तुटलेल्या कंगव्यानं केस कधी विचरत जाऊ नका. आणि तुटलेले केस घरामध्ये आहेत ना, 18 दिवसापेक्षा जास्त ठेवू नयेत. यामुळं तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळं पैसा येण्याच्या मार्गामध्ये सुद्धा अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. आणि तुटलेल्या कंगव्यामुळं कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. आता पाहूया नववा vastudosh. फाटलेले जुने झालेले कपडे उगाच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यांमुळं घरामध्ये vastudosh निर्माण होतो. पण त्यामुळं अशा चिंध्या घरामध्ये ठेवूच नका. असे कपडे आहेत ना, घराच्या प्रगतीमध्ये अडथळा आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. बघा आपण पाहिला असेल, बघा मोठमोठे सिनेमा अभिनेते कलाकार असतील. बघा आजकालचा जो जमाना झाला आहे ना, तो बघा खूप विचित्र झाला आहे. जे चांगले कपडे असतील ना ते अजिबात घालत नाही, पण जे फुटलेले तुटलेले कपडे असतात ना ते परिधान करतात. कारण का? कारण त्यांची एक स्टाईल झालेली असते. पण बघा आत्महत्या करणारी ही लोकं असतात ना, ही श्रीमंतच जास्त असतात. गरीब कधीच आत्महत्या करत नाही. आत्महत्या करणारे आहेत ना, आपण टीव्हीवर पाहिलं असेल, मोठमोठी लोकं असतात ते आत्महत्या का करत असतात बरं? कारण हे vastudosh असतात ना, त्यांच्या पाठीमागे लागलेले असतात. आणि म्हणून कधीतरी या वास्तुदोषांकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. जर तुम्हाला असे कपडे आहेत ना ते वापरायचे नसतील तर तुम्ही इतरांना सुद्धा देऊ शकता. पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही देऊ शकता. त्यामुळं तुम्हाला कोणतंही नुकसान होणार नाही. आता पाहूया दहावा दोष.
बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर ते चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. म्हणजेच सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत. म्हणून दुरुस्त करणं शक्य नसेल ना तर घराबाहेर काढावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आहे ना आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो ना. त्याच्यामुळं भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. आता पाहूया 11वा vastudosh. पॉकिटाचा थेट संबंध असतो ना तो लक्ष्मीशी आहे आणि पॉकिट फाटलेले असेल तर खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावं. कारण का? कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडत असते. आवश्यक वस्तू, पैसे, लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटामध्ये ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या, कोणतेही कशाचीही बिलं आपण पाकिटामध्ये ठेवत असतो आणि यामुळं पैसा पाकिटामध्ये टिकत नाही. कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळं लक्ष्मी नाराज होते आणि पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ATM, इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नये. आणि पाकिट स्वच्छ साफसुथरा असेल ना तर पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठासुद्धा सदैव होत राहतो आणि पाकिट पैशाने भरलेलं राहतं. आता 12वा vastudosh पाहूया. पैशाचे कपाट असो किंवा म्हणजे तिजोरी देखील असो तर ती खराब झाली असेल ना तर ती लगेच बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे असू द्या, दागदागिने असू द्या, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. आणि तिजोरीत व्यवस्थित ठेवलेल्या ज्या वस्तू असतील ना त्या विस्कळीतपणा असेल ना तर त्यांचा थेट प्रभाव लक्ष्मीशी पडत असतो. म्हणून या गोष्टींचं योग्य ते निरीक्षण करावं. आता पाहूया 13वी गोष्ट. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटांमध्ये घेरल्या जातात. कारण चांगली वेळ असते ना आणि वाईट वेळेमध्ये बदलायला वेळ लागत नाही. घराला vastudosh लागतो, नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च करावा लागतो, त्यामुळं घरामध्ये vastudosh निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणत असतो, म्हणून vastudosh निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वारासमोर लगेच कचराकुंडी किंवा चपला बुटं इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवून द्या, कारण मुख्य प्रवेशद्वार आहे ना हे सुशोभित असावं. असं प्रवेशद्वार आहे ना ते लक्ष्मीला आवडत असतं आणि ती प्रसन्न होऊन जाते आणि आपल्या घरात प्रवेश करते.
14वी गोष्ट पाहूया. शिळी भिजवलेली कणिक म्हणजे काय? म्हणजे वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असं केल्यानं घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकावर फक्त पितरांचा हक्क असतो असं म्हटलं जातं आणि नंतर त्याच कणकेची चपाती बनवून खाल्ल्यानंतर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्यानं कॅन्सरसारखे आजारसुद्धा होतात. आता पाहूया 15वी गोष्ट. घरात वाहतं पाणीचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावं. असं चित्र बघताच माणसाचं मन उदास होतं आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतंही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस असल्यासारखं जाणवतं आणि आजारी असल्यासारखं जाणवतं, सतत निगेटिव्ह वाटतं. त्यामुळे अशी चित्रे आहेत ना, उगीच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव निर्माण करत असतात. आता तुम्हाला हे समजलंच असेल की vastudosh कोणत्या मार्गाने निर्माण होत असतो, कोणत्या गोष्टी घराच्या बाहेर काढाव्यात, या गोष्टीचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. म्हणून ही माहिती आहे ना, ती शास्त्रानुसार मिळालेली माहिती आहे. म्हणून याच्यावर विश्वास ठेवायचा किंवा नाही हे आपलं मत आहे. तुम्ही ठरवा की ठेवायचं की नाही. जर तुम्ही उपासना करून सुद्धा, देवधर्म करून सुद्धा तुमचं दुःख पिछा सोडत नसेल ना, तर नक्कीच या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. jay jay raghuvir samarth.